येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. उद्या झेडपीचा राडा, भाजपची तीच रणनीती.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरसह राज्यातील बारा जिल्हा परिषदांच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा उद्या शेवटचा दिवस आहे. आज जिल्ह्यातील बहुतांश जिल्हा परिषद गटात आणि पंचायत समिती गणांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. Solapur जिल्ह्यातील अडुसष्ट गटांसाठी एकूण सत्तावीस जणांचे तर पंचायत समिती गणांसाठी एकूण तेवीस जणांचे अर्ज दाखल झालेत. Solapur महापालिका निवडणुकीत मिळालेल्या देदीप्यमान यशामुळे भाजपनं बहुतांश ठिकाणी स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलाय, तर विरोधकांकडून विविध प्रकारच्या आघाड्या करण्याचा प्रयत्न सुरू आहे. महापालिका निवडणुकीप्रमाणे बंडखोरी टाळण्यासाठी भाजप उद्या शेवटच्या क्षणी झेडपी गटातील आणि गणातील उमेदवारांचे एबी फॉर्म देणार आहे. त्यामुळे उद्या गोंधळात गोंधळ आणि राडाच पाहायला मिळणार आहे. भाजपनं तिकीट देऊन देखील जे पराभूत झालेत त्यांना स्वीकृत नगरसेवक म्हणून घेणार नाही, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांची माहिती. तडीपार आरोपींसह Solapur शहर गुन्हे शाखेनं चौदा लाखांचे एकशे अकरा मोबाईल केले जप्त, पोलीस उपायुक्त विजय कपाडे यांची माहिती. उत्तर Solapur तालुक्यातील बीबी दारफळ गटातून झेडपीचे माजी अध्यक्ष काका साठे आणि भाजपचे इंद्रजित पवार यांनी भरले उमेदवारी अर्ज. शबरी कृषी प्रतिष्ठान संचलित आणि कृषी विज्ञान केंद्र Solapur यांच्या वतीनं बावीस आणि तेवीस जानेवारी रोजी कृषी तंत्रज्ञान महोत्सवाचं आयोजन, डॉक्टर लालासाहेब तांबडे यांची माहिती. सोलापुरातील उद्योगवर्धिनी आणि केतन होरा मित्र परिवाराच्या वतीनं दमाणी नगरमधील राधा किशन डे स्कूलला देण्यात आली तीस श्रवण यंत्र.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta, Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
सोलापुरातील I M A हॉलमध्ये एकवीस जानेवारी रोजी मुंबईच्या स्वर अलंकार म्युझिक अकॅडमी यांच्या वतीनं सोलापुरात पहिलं संगीतमय स्नेहसंमेलनाचं आयोजन. प्रणितीताईंनी सुशीलकुमार शिंदे साहेबांनी मोठी केलेली काँग्रेस संपवण्याचं काम केलं. आयुष्यभर कष्ट करून ज्या कार्यकर्त्यांना शिंदे साहेबांनी सोबत घेतलं त्या कार्यकर्त्यांचं वाटोळं प्रणिती शिंदेंनी केलं. पालकमंत्री जयकुमार गोरेंनी खासदार प्रणिती शिंदेंवर केली टीका. Solapur एक सांस्कृतिक शहर आहे, त्याची पातळी बाहेरच्या लोकांनी येऊन कमी करण्याचा त्यांचा अधिकार नाही. खासदार प्रणिती शिंदे यांची जयकुमार गोरेंवर टीका. मोहोळ शरद पवार गटाचे आमदार राजू खरे म्हणाले, Solapur जिल्ह्यात भाजपचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही. शिवसेना नेमकी कोणाची याची अंतिम सुनावणी उद्यापासून मुंबई हायकोर्टात सुरू होणार. पक्ष आणि चिन्ह उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यापैकी नेमकी कोणाचं हे स्पष्ट होणार.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मार्कंडेय जन्मोत्सवानिमित्त उद्या सोलापुरात पद्मशाली ज्ञाती संस्थेच्या वतीनं मंदिरात पाळणा आणि पालखी महोत्सवाचं आयोजन. अध्यक्ष सुरेश फलमारी यांची माहिती. Solapur मुंबई या स्टार एअरनं सुरू केलेल्या विमानातून मुंबईमधून थेट इंदोरपर्यंत उद्यापासून जाता येणार. सोमवार, बुधवार, गुरुवार अशी आठवड्यातून तीन दिवस असणार सेवा. ओबीसी चेहऱ्यांना दूर ठेवल्यानं राष्ट्रवादीची माती झाली. अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आता लोकांचा राहिला नाही. लक्ष्मण हाकेंचा घणाघात. नितीन नवीन यांनी भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची घेतली शपथ. नवी दिल्लीत पक्षाच्या मुख्यालयात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत हा शपथविधी पार पडला. मुंबई महापौर पदासाठी राज्यातील भाजप आणि शिवसेनेच्या नेत्यांची आज रात्री दिल्लीत होणार बैठक.
Rajmudra Residency Phase three, individual luxury bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase three, Balasaheb Thackeray Chowk, near C N S Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on seven zero double six nine four two five seven zero or double eight double five zero five double five double three. Enjoy luxury living space.
सांगोल्यात शिवसेना, भाजप आणि आरपीआय हे तिन्ही पक्ष जिल्हा परिषदेच्या निवडणुका एकत्रितपणे लढणार, माजी आमदार शहाजी पाटील यांनी दिली माहिती. राष्ट्रीय हरित लवादाचा नाशिक महापालिकेला दणका. तपोवन परिसरातील प्रस्तावित वृक्षतोडीला वीस फेब्रुवारीपर्यंत देण्यात आली स्थगिती. गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील मुख्य संशयित समीर गायकवाडचा मृत्यू. हृदयविकारानं समीर गायकवाड याचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. नागपुरात उद्या भारत न्यूझीलंड वनडे सामना. वाहतुकीत मोठा बदल. पोलिसांकडून ट्रॅफिक कंट्रोलसाठी ए आयचा वापर.